काही दिवसापूर्वी मीरा भाईंदर शहरामध्ये राज्याचे मुख्यमंत्री यांनी एक फार मोठी घोषणा केली की देशी गायींना राजमाता म्हणून घोषित केलं आहे. परंतु ह्या घोषणेचं मीरा भाईंदर शहरामध्ये पालन केलं जात आहे का, होय की नाही ते आताच तुम्हाला समजेल. आपण जे आता चित्रफीत पाहता ह्या चित्रफीतमधनं एक उघड होते की मीरा भाईंदर महानगरपालिकेचा भोंगळ कारभार. महाराष्ट्र शासनाने घोषणा केलेली राजमाता हीच गाय गेले दोन दिवस मुंबई अहमदाबाद महामार्गावरील स्वर्गीय लतादीदी मंगेशकर नाट्यगृहाच्या समोर मृत अवस्थेमध्ये पडलेली आहे. परंतु त्या गायीला घेऊन जाण्यासाठी मीरा भाईंदर महानगरपालिकेच्या कर्मचाऱ्यांकडे वेळ नाही असा आरोप मनसेने केला आहे. मीरा भाईंदर शहराचे मनसेचे शहर अध्यक्ष संदीप राणे यांनी असा आरोप केला आहे की दोन दिवसापासून ही गाय मृत अवस्थेमध्ये इथे पडलेली आहे. स्थानिक लोक वारंवार फोन करून सुद्धा महानगरपालिकेचे कर्मचारी या ठिकाणी ढुंकून सुद्धा बघत नाही. संपूर्ण महामार्गावरती दुर्गंधी पसरलेली आहे. एका ठिकाणी तुम्ही राजमाताचा दर्जा देता आणि एक ठिकाणी अशीच दुर्लक्ष करता. या संपूर्ण विषयासंदर्भात संदीप राणे यांनी काय बोललेले आहेत, त्यांची काय प्रतिक्रिया आपण जाणून घेऊ.
नमस्कार, मी संदीप राणे, शहर अध्यक्ष मीरा भाईंदर, महाराष्ट्र निर्माण सेना. आज अ, बघत असाल तुम्ही या ठिकाणी एक गायचं म्हणजे मरण पावलेली आहे. आज अ, आपले पंतप्रधानांनी अ, गोमाता ही राज्यमाता म्हणून घोषित केलेली आहे. आधी बघत असाल मीरा भाईंदर महानगरपालिकेच्या हद्दीमध्ये आज अ, हे मरण पावल्यानंतर त्यांना उचलण्याचं साधन नाही आहे. आज अ, कोरा केंद्रावाल्यांना काल फोन केला, काल कालपासून ही गाय या ठिकाणी मृत्युमुखी पडलेली आहे. आज तुम्ही बघत असाल या ठिकाणी तीस तास झाले तरी या ठिकाणी कोण आलं नव्हतं, कोण बघणारं नव्हतं. आमच्याकडे जेव्हा कोणी एक अ, मुस्लिम बांधवांनी आज फोन करून आम्हाला सांगितलं की अशा अशा ठिकाणी गाय पडली आहे, तुम्ही त्याची दखल घ्या. महाराष्ट्र निर्माण सेनेने आम्ही या ठिकाणी आलो आणि त्याची दखल घेतली. मीरा भाईंदर महानगरपालिकेच्या कर्मचाऱ्यांना बोलवलं, अ, कोरा केंद्राची गाडी बोलवली आणि त्या ठिकाणी आम्ही आज हे अ, नेण्याचा आज त्यांना अ, हे करतोय, बंदोबस्त करतोय. मला मीरा भाईंदरचे आयुक्त असतील, आमदार असतील, खासदार असतील, यांना कळकळीची विनंती करायची आहे. आज अ, गोमाता ही राज्य माता म्हणून आपण अ, घोषित केल्यानंतर मीरा भाईंदरमध्ये असं कुठे काय मृत्युमुखी कोणाची म्हणजे गाईचं झाला तर त्याचं सोय करण्यात यावी, त्याच्यासाठी ट्रॉली असेल किंवा ते काय लिफ्टिंगचे स- स- साधन असतील ते सगळं तयार ठेवावी, जेणेकरून ह्याचा कुठे त्रास होता कामा नये. तीस वर तीस तासा अगोदर ही मृत्युमुखी पडलेले त्या सगळे किडे पडलेले आहेत. तर मला कळकळीची विनंती आयुक्त साहेबांना की याच्यावर जातीने आपण लक्ष घालाल. आमदार खासदारांना पण कळकळीची विनंती आहे, फक्त अं, राज माता म्हणून पेपरावर कुठे घोषित नको, ऑन इम्प्लिमेंट पण व्हायला पाहिजे. ही आम्हाला महाराष्ट्र सेनेची मागणी आहे. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.